जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. अलीकडेच कॅबिनेटने पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेला मंजुरी दिली, तर ही योजना किती जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच ही पंतप्रधान धनधान्य कृषी योजना शंभर जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. ही योजना दोन हजार पंचवीस सव्वीस पासून सुरू होणार असून पुढील सहा वर्षासाठी राबवण्यात येईल. आणि ही जी योजना आहे ही नीती आयोगाच्या आकांक्षी जिल्हा कार्यक्रमातून प्रेरणा घेत सुरू करण्यात आली. या योजनेसाठी केंद्र सरकार दरवर्षी आता चोवीस हजार कोटी रुपये खर्च करेल. बरं, या योजनेचं उद्दिष्ट काय आहे? तर या योजनेचा उद्देश कृषी उत्पादकता सुधारणे, पीक विविधीकरणाला प्रोत्साहन देणे, सिंचन वाढवणे व स्थानिक कापणीनंतरच्या सुविधा मजबूत करणे ही याची उद्दिष्ट आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, आता हा प्रश्न काय म्हणतो, अलीकडेच महाराष्ट्राच्या विधानसभेत जनसुरक्षा विधेयक मंजूर करण्यात आले, तर त्या संबंधित विधानांचा अभ्यास करून योग्य विधान ओळखा. आपल्याला खाली तीन विधाने दिली आहेत, यापैकी आपल्याला योग्य असलेले विधान ओळखायचे आहेत. पहिलं विधान पहा, महाराष्ट्र हे विधेयक मंजूर करणारे पाचवे राज्य आहे. विधान बरोबर आहे, कारण महाराष्ट्र हे विधेयक मंजूर करणारं पाचवंच राज्य असून याआधी अशा प्रकारचं विधेयक छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि ओडिशा या राज्यांनी मंजूर केलं आहे व या राज्यानंतर महाराष्ट्र असं करणारं देशातील पाचवं राज्य आहे. आणि हे जे विधेयक आहे हे विधानसभेत दहा जुलै तर विधान परिषदेत अकरा जुलै रोजी मंजूर करण्यात आलं व या विधेयकांतर्गत दोन ते सात वर्षे कारावास आणि पाच लाख रुपयाच्या दंडाची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. हे बी आणि सी विधान सुद्धा बरोबर असून या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बरं, या विधेयकानुसार महाराष्ट्रात आता बेकायदेशीर कृती कोणती असणार आहे? तर सार्वजनिक सुव्यवस्थेला धोका निर्माण करणे, हिंसाचार भडकवणे, संवादात व्यत्यय आणणे किंवा स्थापित कायदा आणि त्यांच्या संस्थांचे उल्लंघन करण्यास प्रोत्साहन देणे या कृती आता महाराष्ट्रात बेकायदेशीर असणार आहेत. एखाद्या व्यक्ती किंवा संस्थेवर या अंतर्गत कारवाई केली जाऊ शकते आणि जर संस्थेला बेकायदेशीर म्हणून घोषित करायचं असेल तर त्यासाठी एक सल्लागार मंडळ असेल. त्या सल्लागार मंडळात उच्च न्यायालयाच्या समकक्ष तीन सदस्य असतील. आणि मित्रांनो, यात जिल्हा दंडाधिकारी आणि पोलीस आयुक्तांना सुद्धा अधिकार असतील. ते बंदी घातलेल्या संघटनांशी संबंधित मालमत्ता अधिसूचित करू शकतात, निष्कासित करू शकतात किंवा जप्त देखील करू शकतात. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा, कोणत्या देशाने जगातील पहिले पारंपरिक ज्ञान डिजिटल ग्रंथालय सुरू केले? तर आता जगातील पहिले पारंपरिक ज्ञान डिजिटल ग्रंथालय हे आपल्या भारतानं सुरू केलं आहे. हा जो प्रकल्प आहे हा आयुष मंत्रालय आणि भारत सरकारच्या वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेचा संयुक्त प्रकल्प आहे. जगातील अशा प्रकारचे पहिलेच डिजिटल प्लॅटफॉर्म आहे जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या आधुनिक साधनांद्वारे पारंपरिक वैद्यकीय प्रणालीचे जतन करतं. या ग्रंथालयामध्ये जुने मजकूर पाच आंतरराष्ट्रीय भाषा, यात इंग्रजी, जर्मनी, फ्रेंच यांचा देखील समावेश आहे, यात अनुवादित करण्यात आले आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. जगातील पहिले पारंपरिक ज्ञान डिजिटल ग्रंथालय हे आपल्या भारतात सुरू करण्यात आलं. नेक्स्ट क्वेश्चन, संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर अलीकडेच आता संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्काराने वर्षा देशपांडे यांना सन्मानित करण्यात आलं. मित्रांनो, वर्षा देशपांडे या महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्याचे रहिवासी आहेत व हा प्रश्न आपल्याला हमखास परीक्षेत विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्काराने वर्षा देशपांडे यांना सन्मानित करण्यात आलं आणि हा पुरस्कार मिळवणाऱ्या त्या तिसऱ्याच भारतीय आहेत. याआधी पंतप्रधान इंदिरा गांधी व उद्योगपती जे आर डी टाटा यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं व त्यानंतर हा पुरस्कार मिळवणाऱ्या त्या तिसऱ्या व्यक्ती आहेत. भारतामध्ये एका संस्थेला सुद्धा हा पुरस्कार मिळालेला आहे व ती संस्था कोणती, तर हेल्पेज इंडिया या संस्थेला सुद्धा याआधी हा पुरस्कार मिळालेला आहे. वर्षा देशपांडे या एक ॲडव्होकेट असून त्यांनी दलित महिला विकास मंडळाच्या माध्यमातून गेली पस्तीस वर्ष महिलांच्या संरक्षणासाठी कार्य केलं आहे. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण पुरस्कार देण्यात आले होते, ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. डब्ल्यू एच ओद्वारे मेंटल हेल्थ पुरस्काराने सायमा वाजेद यांना सन्मानित करण्यात आलं. राजर्षी शाहू पुरस्कार Jabbar Patel, Global Indian of the Year Jaggi Vasudev, दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक, जागतिक अन्न पुरस्कार डॉक्टर मारियांजेला हंग्रिया, वर्ल्ड ज्युरिस्ट असोसिएशनद्वारे मेडल ऑफ ऑनरने भुवन रुबू, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कुमार मंगलम बिर्ला, तर दोन हजार तेवीस चोवीस साठीचा शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कार हा शकुंतला खटावकर यांना देण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, रेल्वे संरक्षण दलाच्या म्हणजेच आर पी एफच्या पहिल्या महिला महासंचालक कोण बनल्या आहेत? तर आता आर पी एफच्या महासंचालक बनणाऱ्या पहिल्या महिला या सोनाली मिश्रा ठरल्या आहेत. सोनाली मिश्रा या एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॅचच्या मध्य प्रदेश कॅडरच्या I P S अधिकारी असून त्या आता आर पी एफच्या महासंचालक म्हणून एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत कार्य करतील. सध्या आता मनोज यादव हे आर पी एफचे महासंचालक म्हणून कार्यरत आहेत. ते एकतीस जुलै रोजी निवृत्त होतील. त्यानंतर सोनाली मिश्रा या आर पी एफच्या पहिल्या महासंचालक म्हणून पदभार स्वीकारतील. मित्रांनो, सोनाली मिश्रा यांच्याबरोबर या महिलांची नावे सुद्धा लक्षात ठेवा.
सुरिनामच्या पहिल्या महिला राष्ट्रपती या जेनिफर सिमन्स बनल्या आहेत. नौदलातील पहिल्या महिला फायटर पायलट आस्था पुनिया. ब्रिटनमधील परदेशी गुप्तहेर संस्था एम आय सिक्सच्या पहिल्या महिला प्रमुख ब्लेज मेट्रिवेली. राष्ट्रपतीच्या ए डी सी बनणाऱ्या पहिल्या महिला यशस्वी सोलंकी. I C C hall of फेममध्ये सामील होणारी पाकिस्तानची पहिली महिला सना मीर. तर एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली दृष्टीबाधित भारतीय महिला ही छोंजिन आगमो ठरली आहे. पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या राज्यातील पोलीस स्टेशन हे I S I S O nine double zero one two thousand fifteen असे गुणवत्ता व्यवस्थापन प्रणाली प्रमाणपत्र प्राप्त करणारे देशातील पहिले पोलीस स्टेशन ठरलं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच केरळ राज्यातील पोलीस स्टेशन असे प्रमाणपत्र प्राप्त करणारे देशातील पहिले पोलीस स्टेशन ठरलं आहे. केरळमधील आलेप्पी जिल्ह्यातील आर्टुंकल पोलीस स्टेशनला हे प्रमाणपत्र बी I एसद्वारे देण्यात आलं. बी I S म्हणजे भारतीय मानक ब्युरो व या भारतीय मानक ब्युरोद्वारे प्रमाणपत्र देण्यात येतं आणि आता आर्टुंकल पोलीस स्टेशनला हे प्रमाणपत्र देण्यात आलं आहे. आणि प्रमाणपत्र कधी देण्यात येतं तर पोलिसिंग आणि सार्वजनिक सुरक्षतेतील उत्कृष्ट सेवेसाठी हे प्रमाणपत्र देण्यात येतं. मित्रांनो, येथे केरळ या राज्याविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा. भारतातील पहिले खोल समुद्रातील स्वयंचलित ट्रान्सशिपमेंट बंदर हे केरळमधील तिरुअनंतपुरम येथे स्थापित करण्यात आलं. दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक शिक्षण अनिवार्य करणारे केरळ हे भारतातील पहिलं राज्य आहे. स्थलांतरित मुलांना शिक्षण देण्यासाठी केरळ राज्याने ज्योती योजना सुरू केली होती आणि अलीकडेच केरळ हे ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारं भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, कोणत्या राज्याने पंधराव्या हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं? तर ही जी स्पर्धा आहे या स्पर्धेचं विजेतेपद हे झारखंड या राज्यानं पटकावलं आहे. झारखंड राज्याने अंतिम सामन्यात ओडिशाला हरवून ही स्पर्धा जिंकली. ही जी स्पर्धा आहे याचा अंतिम सामना झारखंडमधील रांची येथील मरंग गोमके जयपाल सिंग आस्ट्रोटर्फ हॉकी स्टेडियमवर खेळवण्यात आला होता. पुढील प्रश्न, अलीकडे चर्चेत असलेली Patriot air defence missile system ही कोणत्या देशाची डिफेन्स सिस्टीम आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच अमेरिका या देशाची ही सिस्टीम असून ही सध्या चर्चेत का आहे? तर आता अमेरिकेने या पॅट्रियट हवाई संरक्षण प्रणालीसाठी युक्रेनला क्षेपणास्त्र देण्याची घोषणा केल्यामुळे सध्या ही डिफेन्स सिस्टीम चर्चेमध्ये आली आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, आंतरराष्ट्रीय न्याय दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय न्याय दिन आहे हा दरवर्षी सतरा जुलै रोजी साजरा केला जातो व हा दिवस सतरा जुलै रोजीच का साजरा केला जातो? तर सतरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी एकशे वीस देशांनी एकत्र येऊन आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाच्या रोम कायद्यावर स्वाक्षरी केली होती. त्याच्या स्मरणार्थ दरवर्षी सतरा जुलै रोजी आंतरराष्ट्रीय न्याय दिन साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कोणता देश युरो चलन स्वीकारणारा एकवीसवा देश ठरला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच बल्गेरिया हा युरो चलन स्वीकारणारा एकवीसवा देश ठरला आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, दोन हजार पंचवीस मधील विम्बल्डन पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी पटकावले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.